नमस्ते, मी Manjusha Swami. आज आपण online test तयार करायला शिकणार आहोत. तर या ठिकाणी मी टेस्ट मोज असं टाईप करते आणि आपण ते ओपन करूया. या ठिकाणी असा फॉर्मॅट दिसत आहे. तर या ठिकाणी टेस्ट मोज टेस्ट जनरेटर यावर क्लिक करा. यावर क्लिक केलं असताना असा फॉर्मॅट तयार दिसतोय आपल्याला समोर. या ठिकाणी मेक अ test या ठिकाणी आपल्या ज्या विषयावर टेस्ट तयार करायची युनिटवर त्याचं तुम्ही नाव लिहू शकतात. या ठिकाणी मॅथवर तयार करत आहे मी, मॅथ विषय टाकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही काय करा, खाली पासवर्ड टाका, ॲडमिन पासवर्ड जो टेस्टसाठी पाहिजे. या ठिकाणी तोच पासवर्ड टाईप करा. पासवर्ड जरी नाही टाकला तरी चालतो किंवा आपल्या सोयीसाठी आपण टाकू शकतो, नाही टाकलाही चालतं. आणि या ठिकाणी कंटिन्यूवर क्लिक करा. कंटिन्यूवर क्लिक केला असता या ठिकाणी असा फॉर्मॅट दिसेल आपल्याला. या ठिकाणी हे बघ, या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी ॲड क्वेश्चनवर जाऊया आपण. ॲड क्वेश्चनवर गेले असता आपल्याला क्वेश्चन दिसत आहे. या ठिकाणी मी तुम्हाला उदाहरण दाखवल, दोन क्वेश्चन तयार करून दाखवते जे की समजण्यासाठी. या ठिकाणी 8 + 8 + 5 घेऊया. याचं उत्तर विद्यार्थ्यांना शोधण्यासाठी खाली पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी पॉईंट पण दिसतात बघा. या ठिकाणी तुम्ही जर क्वेश्चनला 2, 1 पासून कितीही पॉईंट तुम्हाला द्यायचे ते देऊ शकतात. तर मी 2 मार्क देते एका क्वेश्चनला. या ठिकाणी पहा मल्टिपल चॉईस, या ठिकाणी ट्रू ऑर फॉल्स, एखादं मराठी, इंग्रजी, मॅथ्स आपल्याला ट्रू ऑर फॉल्स लिहायचे तर तुम्ही हा आन्सर चूज करू शकता ट्रू ऑर फॉल्सचे. त्यानंतर मल्टिपल चॉईस म्हणजे अनेक तुम्हाला दोनपेक्षा जास्त पर्याय तुम्ही चूज करू शकता. ठिकाणी मल्टिपल रिस्पॉन्स सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला एकच रिस्पॉन्स नको आहे, तुम्हाला मल्टिपल रिस्पॉन्स हवा आहे. जे की आपण एक क्वेश्चन दिला आहे आणि त्याच्यात अनेक तुम्हाला मल्टिपल रिस्पॉन्स घ्यायचे तर त्यासाठी तुम्ही ते लिहू शकता. त्यानंतर फिल इन the blank, रिकाम्या जागांसाठी सुद्धा आपण या ठिकाणी चूज करू शकतो. तर अनेक एवढे पर्याय आहेत, त्याच्यात तुम्हाला जो पर्याय योग्य वाटेल तुमच्या त्या घटकासाठी तुम्ही निवडू शकता. मी मल्टिपल चॉईस निवडलेला आहे. या ठिकाणी मी जो उदाहरण दिले त्याचे बरोबर त्याचा पर्याय मी या ठिकाणी लिहित आहे. या ठिकाणी पर्याय मी लिहित 4 पर्याय निवडलेले आहेत. 4 पर्यायाला चार पर्यायापैकी आपले जो बरोबर आहे 8 + 5 तर 13 येते. तर जे आपले योग्य उत्तर आहे त्याला आपण क्लिक करूया आणि या ठिकाणी स्टपल आन्सर्स केला असताना आपल्याला योग्य पर्यायाला क्लिक होणार आहे. यानंतर बघा, या ठिकाणी तुम्ही हे जे पर्याय लिहिलेत तिथं ॲड रिमूव्ह हे कशासाठी आहे बघा, लक्षात घ्या. हे जर आपल्याला नको असेल तर मी हे पर्याय काय करू शकते, रिमूव्ह करू शकते. म्हणजे आपल्याला कमीत कमी 2 मल्टिपल सुद्धा घेऊ शकतो चॉईसमध्ये किंवा जास्तीत जास्त किती तुम्हाला ॲज येईल आहे. या ठिकाणी मी परत ॲड केलेलं आहे. या ठिकाणी मी बरोबर उत्तरला मी क्लिक केलेले, तो रिस्पॉन्स विद्यार्थ्याकडून आपल्याला मिळणार आहे. आणि या ठिकाणी save and add new question करा. सेव्ह अँड न्यू क्वेश्चन केले की पुढचा क्वेश्चन तयार होतो आपल्याला आपल्यासाठी तयार करण्यासाठी येते. तर या ठिकाणी मी दुसरा क्वेश्चन तयार करते. तर दुसऱ्या क्वेश्चनचं सुद्धा मी या ठिकाणी उत्तर लिहित आहे. या ठिकाणी आपल्याला उत्तराचा पर्याय लिहित असताना जो पर्याय आहे त्या पर्यायालाच काय करा, क्लिक करा. 2 + 7 9 ला क्लिक केलेलं मी डबल आन्सर केलेला आहे. या ठिकाणी सेव्ह अँड ॲड न्यू question बघा, ही उदाहरण दाखल तुम्हाला इतके दोन तयार करून दाखवलेले. यानंतर हे समोर दिसतेत. या ठिकाणी आपल्याला रिपोर्टमध्ये बघितलं असताना आन्सर की आणि पब्लिश दोन्ही येते. मग आपल्याला आपली आन्सर की बरोबर आहे का नाही तपासण्यासाठी आन्सर कीवर क्लिक करा. आपले जे आन्सर की आहे हे आपल्याला लक्षात येते आपण बरोबर केली का नाही, आणि आन्सर की बरोबर आहे. आपण बॅकला जात आहोत. बॅकला गेले असताना या ठिकाणी पब्लिश आणि पब्लिशवर क्लिक करू. पब्लिशवर क्लिक केलं असताना या ठिकाणी रेड दिसत आहे. रेड पब्लिशला क्लिक करा. आपण जे टेस्ट तयार केलेली आहे ती पब्लिश होत आहे. या ठिकाणी आपल्या टेस्टची काय आलेली आहे, लिंक आलेली आहे. लिंक आपण काय करू शकतो, कॉपी करू शकतो आणि व्हॉट्सॲपला पाठवू शकतो आणि किंवा ईमेल करू शकतो. विद्यार्थ्यांना आपण सोडवायला देऊ शकतो. खूप सोपे आहे, तुम्ही करून पहा.